ते खूप जण मला असे बोलत होते की तू आगरी का नाही बोलत, आगरी भाषेत बोल ना. नमस्कार मंडळी, तर आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे एकतीस डिसेंबर आणि आम्ही चाललोय एक्सपिरियाला. तर दामिनी आहे पाठीमागे.
हॅलो सर्वांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि इथे आहे बाबू,
बाबू झोपी गेलाय, झोपी गेलाय बाबू.
आणि इथे आहे अहो.
जाम ट्रॅफिक वैतागल्या.
आणि खूपच ट्रॅफिक लागलेली आहे, पण तरी पण आम्हाला जायचंच आहे एक्सपिरियाला. आणि तुम्हाला सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही पण माझ्या मंडळींना हार्दिक शुभेच्छा द्या.
Happy new year.
Happy new year नाही, मराठीमधून बोलायचो.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मराठी माणसाने मराठीच बोललेलं खूप छान वाटतं. आणि तुम्हाला सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर चला तर मग आपण एक्सपिरियाला जाऊया. आम्ही सगळे ब्लॅक झालोय, एकदम ब्लॅक थीम.
हो, वर जात आहे, चालायची गरज नाही.
विन.
मंडळी, आता मी शॉपिंग करणार आहे आणि मग ही कार मला भेटणार आहे आणि लकी ड्रॉ भेट आहे इकडे.
त्यांच्याच लोकांना लागेल.
बघा, इथे एवढी शॉपिंग करायची आणि मग लकी ड्रॉ लागेल त्यांना, ही गाडी भेटणार आहे. म्हणजे किती पण आम्ही शॉपिंग केली तरी सुद्धा काय नाही मिळणार. हा, सगळं खोटं असतं हे, सगळं खोटं, फक्त मार्केटिंग असते.
चला तिकडून चल.
शॉपिंग करू का मग? शॉपिंग करू का तेवढी?
हा चल चल.
नाही, सेटिंग आहे, काय नाही, घेऊ नका तुम्ही, फसाल फसाल तीन हजार फसाल फसाल.
ठीक आहे.
म्हणजे आपली तीन हजाराच्या वरती शॉपिंग असते, पण कसली गाडी, आपली गाडी बरी आहे नाही का?
मग काय, ती तीन हजार रुपये वाचतील, तीन हजार रुपये वाचतील.
आणि आता आम्ही चाललोय बाबूला गेम्स खेळायचेत ॲज युजल.
नाही, आम्ही खर्ची मारतोय, आम्ही मागून आलो.
तो का काय पहिले भूक लागले, पेट पूजा पहिले, नंतर गेम्स. बाबू चाललाय धावत धावत, ते बघा किती पुढे गेलाय बघा, आमच्या जाम पुढे गेलाय तो.
बाबू धावत चाललेला ना, वाटलं की पुढे गेम.
हा झालं, चल ये.
बाबू तुला केक पाहिजे ना?
केक.
आमचा बाबू बघा कसा बर्गर किंगचा घालून आलाय क्राऊन ना बाबू.
ए चम्मच दुसरा दिला बाबा त्यांनी. ठीक आहे, चल खा.
आता भूक लागलेली आहे आणि ती आता कंट्रोल होत नाहीये, त्यामुळे आम्ही आता खातो आणि नंतर तुम्हाला आम्ही काय काय गेम्स खेळणार आहे ते दाखवतो ना. हो
हो.
पेरी पेरी नाही घेतला.
नाही घेतला, साधा खायचा. पेरी पेरी मध्ये पोट दुखतं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ.
मंडळी, कुठे पेरी पेरी मध्ये पोट दुखतं?
ना, मसाला बिसाला ते खायचं काय पण.
मसाला खायचा.
कसा बाबू, केक कसा आहे? केक कसा आहे?
यमी आहे.
भाई मजा आया। और मैं ये जो।
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfect. Is it really the end? Just so like a stranger, so far away.
तो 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 सात नंबर, सात नंबर, सात सात, हा यस, हा सात वाला, हा अठरा वाला, अठरा अठरा, हा शी बाबा शंभर लवकर, सात वाला, सात वाला, हा सात वाला, हा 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 अठरा वाला येऊ, अठरा वाला येऊ शकतो, सात वाला आला. झाला टाइम आउट, टाइम.
शंभरच्या पुढे गेलो.
त्रेचाळीस.
मागच्या वेळी
बाबू बाबू किती झाले? शंभरच्या पुढे गेलो का? येस, मज्जा आला. आता बाबू आणि मिस्टर हे गे हा गेम खेळतायत आणि आता बघूया हे किती मारणार आहेत, बघूया आता. मी पण खेळू? खेळू शकते, जा तिकडे मग कोण बसायच्या पेक्षा नाही का. हे कुठे हे हे दाब का, त्या साईडचं दाब. नाही, इथे कर आणि तो बटन दाब.
हे बघ, हे हे साईडचे आहेत ना बटणं.
मागच्या साईडला ती मागे मागे दाब ना ती बटन मागची. हा बाबू बघा मस्त एन्जॉय करतोय. याला आहे ना डॅडाला असे आवडतात ना गेम, तर बाबूला पण असेच गेम आवडतात, म्हणजे गे गनचे वगैरे. आणि नुसतं गन गनच करत असतो. बघा ऐकतो बघा कसा. ते घोडा बिडावर नाही बसणार आहे, असे गेम खेळेल, कारण की डॅडाला तेच आवडतं ना. ना हो?
हो.
मंडळी जे व्हिडिओ बघतात ना ते खूप जण मला असे बोलत होते की तू आगरी का नाही बोलत, आगरी भाषेत बोल ना. तर जास्त करून मला आगरी बोलता येत नाही, कारण की डोंबिवलीची आहे ना मी, तर डोंबिवलीला जास्त आगरी बोलतच नाही ना, तर त्यामुळे. पण तरी सुद्धा मी शिकली आहे आगरी बोलायला. तर थोडं थोडं माझ्याकडून मी बोलेन, पण मला कुठंच एवढं येत नाही, तर मिस्टर असतात मला खूपच असतात, कारण की मला येत नाही ना आगरी बोलता म्हणून. तरी मी आता आजच्या व्लॉग पासून सुरुवात करते, म्हणजे नव नव वर्षाचं. तर मग चला तर मग आगरी बोलायला सुरुवात करते. मारा हो, कोणलाच सोडू नका, मारा आता सगळ्याही. असं आहे हा आगरी भाषा. तर मग माझ्या तोंडातून जास्त आगरी कधी निघत नाही, तर ते तुम्हाला हसण्यासारखं वाटेल, पण तरी सुद्धा आपली मायबोली बोललीच पाहिजे. तर प्रत्येकाला आपली कशी लँग्वेज आवडतेच, पण येतच नाही बोलता म्हणून मी कधी बोलले नाही, पण आजपासून बोलणार. मारा हो, काय कोणालाच मारत नाही तुम्ही, मारा याला मारा. हा आता याई खेळायला तर घेतले, पण जमना वाटत यांना. काय हो जमना? हा
दाखवून गेलो.
मी का मी गेलो नको का, मला तर येतच नाही.
माझं संपला, तुझं चालू आहे. बाबू आपलं संपला.
आता गुट्टी बाकी आहे, गुट्टीच आहे ही जोर, गुट्टी गुट्टी ही जोर.
दाब दाब. होतंय का काय बघ, तुझं चालू आहे.
गुड्डी मार गुड्डी, कवा मारशील? सगळे एनिमी गेले अंत.
झाला संपला.
संपला संपला तर संपल्यावर गेम खेळ समजला का असा? तर आता आम्ही वेगळा गेम खेळतो, बास्केटबॉल खेळतो मंडळी. चला तर मग. उडी मार बाबू. एक हजार झाले पाहिजे. एक हजार व्हायला पाहिजे. एक हजार, एक हजार, एक हजार व्हायला पाहिजे. एक हजार. जोरात जोरात, अजून अजून जोरात, जोर लावा, जोर लावा. खाल्ल्याव पिल्ल्याव का ना तंदुरी खायचे ते. बाबा पाचशे होते. अरे बाबा होतील ना, आरामात होतील, टेन्शन नाही घ्यायचा. मारा उडी अजून. अरे बाबा, दोन्ही थोडा एकदाशी, थोडा एक्सपिरियन्स वाल्यांचा. हा अशी बाबा. अरे हजार ना ओलं, शंभर रुपये हजार ना ओलं,
नाईन्टी टू.
हजार ना ओलं. बाबू आता काय खेळतोय बघा.
हा नाही
चालू आहे का?
बाबू मार सगळ्यांना आता. बाबा बंदूक बघा, डेंजर बंदूक आहे. या बाईला नाही मारायचंय. <laughs> आई शपथ. हे त्या माणसांना पण मारा. मारा. धनुष बघा एकदम इंटरेस्टिंग मध्ये गेम खेळतोय कसा. त्याला असे गनचे गेम खूप आवडतात.
बाईला मारले मी.
हा
बाईला मारली त्या.
बायका बिका नुसत्या येतात मधी मधी, त्यांना पण उडवा मग. आईला तिला मला हजार रुपये झाले,
हजार गा- गेले.
तिला काला मारता तुम्ही? बाबा खतरनाक आहे धनुष बघा, एक टक डोळे पण आहे मिचकी. खाली बघा ती पेटी आहे,
हा मा मारले.
असं स्टाईल मारत मारायला आला. बंदुका भारी भरता अर्थांनी. इकडं स्टाईल बघा काय एवढी सर ट्रेनिंग होती. हा मग भारी हा गेम म्हणा.
संपला गेम. ए खेळू शकतो अजून.
नाही झालं, संपलं बाबा.
हे अजून आहे गेम. नवीन वर्षाला त्यांनी अजून एक दिला वाटतं, बोनस दिला. डॉली कशी लागतीये आईस्क्रीम?
मस्त आहे चॉकलेटची.
आणि किती एन्जॉय केलं? थर्टी फर्स्ट फुल एन्जॉय केलं.
फुल एन्जॉय केला आम्ही. कारण की आज मंगळवार पण आहे ना, हाफ तिकडे असतो. खूप एन्जॉय केला ना मॅम.
तर मंडळी, आमचं आता सगळं खेळून आणि खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे आणि आता घरी जायची वेळ आलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आगरी बोलायचा प्रयत्न करणार आहे. तर गुड्डी काहीतरी आगरी बोल, लास्टचं एंडिंग.
ते कसं आहे माहिती आहे का, आपल्याला एकतीस डिसेंबर पक्का मोठा साजरा करायचा होता, पण त्या जायचा होता दुसरीकडं, पण आलो आम्ही एक्सपिरियालाच.
हां हां, त्या क त्या क यांना टाइम नव्हता ना तवरा.
योग नाही आला.
हे येतानाच साडेसात आठला, मग कुठं कुठं जायचा असा होतं ना.
आवरे लेट, मग नवीन वर्षाची सुरुवात झाली असती मग आपल्या तिकडे झालं.
हा ना, आता तिकडं आमच्या इथं ना म्हणजे जाम म्हणजे जामच अख्ख्या डोंबिवलीचे फटाकडं दिसतात गॅलरीच्या.
हा का,
मग आमचे जाम म्हणजे सगळंच सगळंच सगळं आमच्या इथं जे रॉकेट असतात ना ते सगळंच म्हणजे.
जायला लागल, जायला लागल. यो ब
आणि शोभतं का ना, म्हणजे बोलताव मी तर शोभतं का ना, म्हणजे माहीत नाही.
सोबत तर ना बघू लोक काय बोलतात आता पब्लिकवर.
<laughs> आता जेवढी माझी पब्लिक जी ह ती बोलतात मला मेसेज करून बोलतात का तू आगरी असना तर आगरी भाषेन बोलायचा, आपले लोकां जाम आपले लोक जाम बघतान तर आपली लोकांना जाम आवडल.
हम्म,
तर आता कसा म्हणजे आताच खाल्ले ना आम्ही, तर कसा लोकांना समजले तर त्याही कसा बंदच केला, म्हणजे हे बंद केला म्हणजे जिराला नाही का.
बंद केले.
आता जिरला तर कसा घरा जाऊन पक्की भूक लागल, मग घरा जाऊन मॅगी करायला लागल.
ही प्रो आहे, प्रो म्हणजे कसा घरचा पण करायचा, बाबूचा करायचा, भाऊजींचा करायचा डब्बा, स्वतःचा बनवायचा वेगळा.
खाते मी पण.
प्रो आहे प्रो.
आणि आता आमची
स्त्री शक्ती म्हणून नाव ठेवलं स्त्री शक्ती.
तो स्त्री शक्ती नाव मीनीच ठेवले, म्हणजे स्त्री शक्ती त्याचा अर्थ काय तर स्त्री काहीही करू शकते, कधीच कमी लेखू नका स्त्रीला, स्त्री काहीही करू शकते. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत पार्किंगला आणि आम्ही खूप धमाल केली, म्हणजे खूपच म्हणजे खूपच. आज हाफ तिकीट होता म्हणजे गेम्स झोनमध्ये, खूप एन्जॉय केला. आणि
अनएक्सेप्टेड होतो.
हा आणि मंडळी खरं मी तुम्हाला सांगते, मी बोलते ते तुम्हाला जर आवडत असेल आगरी भाषेमध्ये तर नक्की मला कमेंट करा, आणि काही चुकत असेल तरी मला कमेंट करा. तसं माझा नवरा मला शिकवतोच, पाच वर्ष झाले आमचे लग्नाला, शिकवतं म्हणजे नाही असं नाही, पण ते का बोलतात का तुला येत नाही ना तू बोलूच नको, जाऊन दे तू बोलूच नको, पण तरी पण मी शिकताव. आणि आता आमची गाडी आले, तर चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका.
चलो बाय.
बाय.